नमस्कार, मी स्वप्नगंधा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. हॉटेलमध्ये जसे डोशासोबत बटाटा भाजी असते ती घरात होत नाही आपली, तर आज मी तीच तुम्हाला करायला शिकवणार आहे. एकदम हॉटेलसारखी बटाटा भाजी लागते आणि सेम तशीच होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, ही भाजी सेम तशी होते, तुम्ही बाहेर नंतर खाणारच नाही, अशी छान होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, 4 चमचे तेल आहे. त्यामध्ये इथे मी मोहरी टाकलेली आहे, आपल्याला फोडणी करायचे मोहरी, जिरे आणि नंतर 1 चमचा उडीद डाळ आणि 1 चमचा हरभरे डाळ घेतलेली आहे. तीही आपल्या तेलामध्ये चांगली लालसर, थोडीशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता असं आपल्या डाळी थोड्याशा लालसर झालेल्या आहेत. आता त्यामध्ये इथं मी 2 मोठे कांदे चिरलेले घातलेले आहेत. या भाजीला कांदा भरपूर घालायला लागतो तरच ती टेस्ट येते हॉटेलसारखी. त्यामुळे इथं मी 2 मोठे कांदे चिरून घातलेले आहे लांबट. नंतर त्यामध्ये 2 मिरची घातलेली आहे कट करून आणि छान आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, जास्त लालसर परतायचा नाही. आणि इथे मी कढीपत्त्याची 2 पानं घातलेली आहे. कढीपत्ता पण भरपूर घालायचा, एकदम छान सुगंध येतो आणि छान पण लागते टेस्टला. 2 मिनटं कांदा परतल्यानंतर इथे मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. घरी इथं मी खलबत्त्यामध्ये कुटून घातलेली आहे, कारण त्याचा स्वाद वेगळाच येतो, छान फ्रेशली कुटलेली. आणि त्याचा थोडासा वास जाईपर्यंत 2-1 मिनिट फक्त परतून घ्यायचे आहे. जास्त कांदा लालसर होईपर्यंत भाजायचा नाही. तुम्ही बघू शकता थोडासा मऊ झालेला आहे. नंतर यामध्ये मी इथं हिंग आणि हळद घातलेली आहे, ते पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जी हॉटेलमध्ये टेस्ट अशी ओलसर भाजी असते तीच इथं बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये आता पाणी घालायचं आहे. इथे मी 1 ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि ते आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी इथं. नंतर यामध्ये मीठ घालून झाल्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे मस्तपैकी, ती तर पाहिजेच. नंतर यामध्ये मेन टेस्टसाठी बॅलन्स होण्यासाठी आपल्याला इथं अर्धा चमचा साखर घालायची आहे, जेणेकरून भाजी आपली एकदम टेस्टी आणि छान लागते हॉटेल सारखी. नंतर 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता इथं आपल्या पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे आणि पाणी उकळल्यानंतर आपल्याला यामध्ये उकडलेले बटाटे असे हाताने मॅश करून घालायचे आहेत. इथे मी जवळजवळ मीडियम साईजचे 4 बटाटे या शिजवून घेतलेले आहेत, ते असे या पद्धतीने मॅश करून मी हाताने घालणार आहे. आणि आपण सगळे बटाटे घातलेले आहेत. नंतर यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणणार भाजीमध्ये कसं काय पाणी, तर तीच तर खरी गंमत आहे. हॉटेलमध्ये बघू शकताय तुम्ही, जी डोशासोबत भाजी दिलेली असते ती थोडीशी ओलसर असते, ती घरात आपण तशी बनवत नाही. तर हीच ट्रिक आहे की आपण बटाटा भाजीमध्ये त्यासाठी इथं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे ती हॉटेलसारखी भाजी अशी ओलसर आणि चवीला पण एकदम तशी होते.
नंतर इथं पाण्यामध्ये बघू शकताय, पाण्यात आपल्याला थोडं आटलेलं आहे. जसं जसं पाणी आटत जाईल तशी भाजी छान एक संद मिळून येते आणि चांगलं त्यामध्ये मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये काहीच पीस दिसत नाही आणि आपलं पाणी आता भाजीमधलं ऑलमोस्ट सगळं आटलेलं आहे. नंतर परत आपल्याला यामध्ये वरून फ्रेशली चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे, जेणेकरून अजून भाजी छान दिसेल आणि टेस्टलाही छान लागेल. आणि फायनली आपली बटाटा भाजी जी डोशासोबत हॉटेलमध्ये देतात तशी तयार झालेली आहे. एकदम तशी लागते. तुम्ही जर एकदाही घरात भाजी कराल ना, नंतर हीच भाजी तुम्ही डोशासोबत खाल, मला एवढी गॅरंटी आहे. कारण मी कायम डोशासोबत घरी याच पद्धतीने भाजी बनवते. मला इतकी ही भाजी आवडते. तुम्ही पण या पद्धतीने बटाटा भाजी करा आणि बघा तुम्ही ट्राय करून की डोशासोबत किती छान लागते. तुम्ही नंतर हॉटेलमध्येच खाणार नाही डोसा आणि ते इतकी छान लागते. मग तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.